या अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्या माध्यमातनं जे काही महत्त्वाचे विषय आहेत त्याला मान्यता देण्यात आली आहे आणि विशेषतः पुरवणी मागण्यांच्या माध्यमातनं मेट्रो प्रकल्प, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदा यांचं मुद्रांक शुल्क जे त्यांना द्यायचं आहे ते देण्याच्याबद्दल, त्याचप्रमाणे सिंचन आणि पायाभूत सुविधा, महात्मा फुले जनआरोग्य योजना, संजय गांधी निराधार योजना, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती अशा सगळ्या गोष्टींकरता निधी या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. आपण आजच बघितलं असेल, राज्य सरकारने दिव्यांगांकरता जी आपण दीड हजार रुपये मदत करायचो ती अडीच हजार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासोबत शिक्षकांचं टप्पा अनुदान देखील देण्याचा निर्णय हा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे सर्व घटकांकरता या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे.